अयोध्येत प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा उत्साह. 22 जानेवारीला होणाऱ्या सोहळ्यानिमित्तानं भव्य कार्यक्रमांचं आयोजन, तर राम मंदिर दर्शनासाठी आज बंद. प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर अयोध्येच्या सीमा सील, केवळ पाहुण्यांनाच पास दाखवून प्रवेश मिळणार. अयोध्येतील राम मंदिरामध्ये आकर्षक सजावट, विविध रंगी फुलांनी सजलं मंदिर. सुरतमध्ये 11,000 चौरस फुटांवर रामाची भव्य रांगोळी, 1400 किलो रंगांचा केला वापर. अयोध्येतील राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी महाराष्ट्रातून एकमेव कीर्तनकार महिलेला मान. खेड तालुक्यातील कीर्तनकार सुप्रियाताई साठे ठाकूर यांना दिला मान. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन, तर लखनौमध्ये आकर्षक सजावट. राम मंदिर उद्घाटनाच्या निमित्तानं वैष्णोदेवी मंदिराला नेत्रदीपक रोषणाई, संपूर्ण मंदिर सुवर्ण रोषणाईत न्हावून गेलं. सुरतमधील कलाकारानं साकारलं हिऱ्यांचं राम मंदिर. 9999 हिरे वापरून साकारली अयोध्येतील राम मंदिराची कलाकृती. मागाठाणेत गजर श्रीरामाचा कार्यक्रमाचं आयोजन. आज होणाऱ्या कार्यक्रमात 10,000हून अधिक नागरिक सहभागी होण्याचा अंदाज. चंद्रपुरात पणत्यांनी रामनाम अक्षर साकारण्याचा विश्वविक्रम, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा पुढाकार. धाराशिवमध्ये पेन्सिलच्या टोकावर साकारली श्रीरामाची मूर्ती. अप्रतिम कलाकृती पाहण्यासाठी नागरिकांची खूप मोठी गर्दी. नवी मुंबईत सुद्धा राम मंदिर लोकार्पण सोहळ्याची जय्यत तयारी, तर 25,000 किलो लाडूंच्या प्रसादाचं होणार वाटप. अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेसाठी काहीच तास शिल्लक, तर पिंपरी चिंचवडमध्ये सोहळ्याच्या तयारीसाठी नागरिकांचं लहानग्यांचा सहभाग.
भुसावळ शहरात ठिकठिकाणी लावले भगवे झेंडे, तर श्रीरामाच्या बॅनर्सनीही वेधलं लक्ष. रामाच्या जयघोषानं गोंदिया शहर दुमदुमून गेलं. बाईक रॅलीत रामभक्तांचा मोठा सहभाग. नांदेडमध्ये रामाच्या 20 फुटांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक. मिरवणुकीमध्ये भाविकांचा सहभाग. रत्नागिरीत श्रीरामाचा जयघोष प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं शहरात विद्युत रोषणाई. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा परदेशातही उत्साह. युकेमधील स्लोह हिंदू मंदिरात सोहळ्याची जय्यत तयारी.